महिला आर्थिक विकास महामंडळ 9वी सर्वसाधारण सभा खेळीमेळीत संपन्न. महिला आर्थिक विकास महामंडळ सोलापूर महाराष्ट्र ग्रामीण अभियान जीवन उन्नती अभियान अंतर्गत परिवर्तन लोकसंचालित साधन केंद्र वेळापूर यांची वार्षिक 9वी सर्वसाधारण सभा वेळापूर येथील शिवशंभो मंगल कार्यालय येथे मोठ्या उत्साहात सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन आनंदात व खेळीमेळीत पार पाडण्यात आला. या कार्यक्रमाला सहाय्यक जिल्हा समन्वयक अधिकारी साहेब तसेच जिल्हा सल्लागार राजकुमार पवार, उपजिल्हा विकास सल्लागार उमेश जाधव तसेच वेळापूर ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच रजनीश बनसोडे, HDFC बँकेचे अनिकेत साहेब तसेच महिला बचत गटाचे अध्यक्ष उर्मिला निंबाळकर व सचिव अर्चना उरणे, परिवर्तन केंद्राचे व्यवस्थापक वैशाली इंगोले तसेच सर्व सदस्य व स्टाफ उपस्थित होते. या कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन प्रभारी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाची प्रस्तावना वैशाली इंगोले यांनी केली. या कार्यक्रमासाठी हजारो महिला उपस्थित होत्या. तसेच या कार्यक्रमाच्या वेळी प्रस्तावना वाचन झाल्यानंतर विविध कलागुणांना वाव देण्यात आला. लेझिम पथकावर महिलांनी आकर्षक लेझिम खेळण्यात आला. तसेच विविध महिलांनी बचत गटाविषयी आपापले मनोगत व्यक्त केले. तसेच व्यवस्थापक वैशाली इंगोले यांनी सर्व महिलांना महिला बचत गटाविषयी सर्व माहिती देऊन प्रोत्साहन करण्यात आले. बचत गटाविषयी फायदा व तोटा याविषयीही माहिती देण्यात आली. महिनी सक्षमपणे स्वतःच्या पायावर उभं राहावं याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. तसेच वैशाली इंगोले मॅडम यांना चांगल्या कामाबद्दल शासन मान्यताप्राप्त अहिल्यादेवी होळकर पुरस्काराने ग्रामपंचायतने 15 ऑगस्ट दिवशी पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रम संपल्यानंतर हजारो महिलांसाठी स्नेहभोजनाचा कार्यक्रम घेण्यात आला. या प्रकारे हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पाडण्यात आला. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी सोलापूर जिल्हा प्रतिनिधी बाळासाहेब बनसोडे.